पटका आणलं माझं. इथं मला दळायला जागा मिळाली, नाहीतर त्यानं जिवंत सोडला नसतं मला.
अरे तो आता काही करणार नाही. थोड्या वेळ तू विश्रांती घे, खूप दमलास तू.
होय बाई, खूप दमलोय, थोडा वेळ बसतोय.
इथेच लावून का वेळ आहे? वेळ आहे. हा?
पण बाई, हे घर कोणाचे
सांगून आलो. नाही आहे काही.
आणि इथे तू का करते?
अरे हे घर माझंच आहे,
हे घर तुझं आहे? पण बाई कधी सांगितलं नाही या घरात राहता म्हणून.
पण आता पडलंय ना, पण आता मुक्काट्याने बसायचं. खूप दमला असशील ना?
होय बाई, खूप दमलो आहोत.
विस विश्रांती घे थोडा वेळ, मी तुझ्यासाठी प्याचं पाणी आणते.
अरे हे कायले डिस्कस करत आहे?
अजून दुसरा कोणी आहे का?
काय म्हणाला? तुझ्या जिभेला हाड आहे की नाही?
तसं नाही बाई, तुम्ही मनातल्यास माझ्यासाठी पाणी घेऊन येते म्हणून मी म्हणलं. हो की नाही की भाऊ? दुसरा कोणी आहे का म्हणून?
चालता हो इथून, उठ इथून आणि लवकर ने.
नाही बाई, असं करू नका, मला खूप जोराची तहान लागली आहे. एक गिलास पाणी तरी पाजा.
ठीक आहे, आणते.
अरे बाप रे, मोठा दुखणा भरला बाबा, साड्याला काय धोका केला का? हम्म, मनमाने पाय दुखतेत रे बाबा.
मोठ्या पाय दुखतेत बाबा, एवढा रगदा का आणलं? या शाळेपासूनचा तर या मंदिरावरी धावत आलो रे बाबा.
बघ का नाव.
ठीक आहे, हे घे पाणी आणि नीट बघ.
जातोय, पण आधी पाणी तर पिऊ द्या.
नमस्कार विजयाबाई. तू इथं का करतेस बे?
तुला काय करायचं आहे?
हा, वाढला भाऊचा भाव. काही ना काही गडबड घोटाळा आहे म्हणून भावचा भाव वाढला.
काय म्हणाला?
नाही, मी म्हणतो एवढा फरक कधीपासून?
कसला फरक?
आपण
हवा हवालदार, आपण काय बोलताय याचे तरी तुम्हाला भान आहे का?
हवालदार सनके म्हणतात मला. न समजून घ्यायला मी काही आंगडा नाही. बाई, तुझ्या तर खूप फरक पडला.
ए हवालदार, विनाकारण काहीतरी बडबडू नको.
मी विनाकारण बडबडत नसून तुझा हा चेहरा साक्ष देतोय. हाच पुरावा आहे माझ्याकडे. माझ्या येण्यापूर्वी तुम्ही दोघं गडबड घोटाळा केला.
ए हवालदार, तोंड सांभाळून बोल,
नाहीतर
नाहीतर
हवालदार, आपण समजतं तसं काही नाही. माझ्या मागे गाव कोंड्या धावला म्हणून मी पळत सुटलो, म्हणून माझी हे हालत झाली.
त्यांनी असं काढलं? मी तर भलतच काय समजलं.
बच गए बच गए.
तुम्हाला दुसरं समजणार तरी काय? तुमची वासना तशी.
बाई बाई ऊट म्हणतात पण बस कोणीच म्हणत नाही.
हा, याला म्हणतात इज्जतदार माणूस.
कमी इज्जत आहे का हवालदाराची?
पाहूनच झालं.
मग तशी पूर्वी कमावून ठेवावं लागते. तुझी आहे का नाही इज्जत? नंतर कामात येते.
ठाऊक आहे मला. तुम्ही गावातून जात असताना बाया खाली मान घालत असतात, पण वर करत नाही. आणि ते आलात कशाला ते तर सांगा, आणि लवकर निघा.
मी आलोय, माझ्या कामासाठी आलोय. पण बाई तुमच्या नाच गाणं बघितल्याशिवाय मी इथून जाणार नाही. माझ्या कामातही मन लागत नाही बाई.
नाच गाणं होणार नाही, कारण त्या दिवशीचे पैसे अजून दिले नाही.
घेऊन द्याल पटेल. हो पैसे द्याल.
पण बाई आज देणार, कारण आज माझा पगार झालाय.
पण सुद्धा नाच गाणं होणार नाही.
बाई दाखव ना अशी काय करते.
काय म्हणाला? आज तर तुम्हाला सोडणारच नाही.
आज तर मी तुम्हाला सोडणारच नाही.
बाई जाऊ दे ना हो, नाच दाखव ना थोडासा.
बोलणे चुकला तो. असं काही बोलतेस का बे? बाई रागाला. बाई म्हणजे पिवंदी आंब्याची फळ.
का म्हणूनच आंबट असला पाहिजे.
उचलला की घेतलं जिभेवर. बाई बाई तू काळजी करू नकोस, मी बघतो याला. तू सुरुवात कर नाच गाण्याला.
पण पैसे देणार ना का त्या दिवशी प्रमाणे तसंच करणार?
पैसे देऊ ना बाई.
फुकट चोद फुकट चोदू आहे हवालदार.
त्या दिवशी पडून गेलो,
<laughs> कोर्रा फुकट चोदू.
पण आज पडून जाणार नाही,
आज नाही परू, भरोसा नाही ना का पोलसा.
कारण आज
ठीक आहे, मग
गाणं म्हणा पत्ता.
हम्म?
नाचायला सुरुवात करते.
अहो, बेंग्या मायला.
छान नाचतोय.
वा बाई वा, आज तर खूपच सुंदर नाच. आपण तर जाम खुश आहे तुझ्यावर. अबे पैसे दे.
अबे तुझा पगार झाला होता का बे?
तुझ्या खिशात गेला होता ना.
मला खिशात नव्हता का बे?
पैसे दे.
अबे हे पैसे
अबे तू देतेस का?
तू दे ना बे. आज बोल बोलायला झाला का बे?
मग नंतर तुला येईल ना ते. नाही, धर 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 ना बे. घ्या बाई पैसे. एवढेच होतील का?
अबे हवालदार, तू तर आज पैसे दिला, पण मी त्या बाईला पैशाच्या गादीवर लोटवणार.
तुझी पैशाच्या गादीवर झोपवण्याची तुझी सुरत बघितली का? आता लवकर निघा इथून.
आ,
हो, आता जावंच लागेल.
ऐसा इसको बोलते हैं एक्टिंग.
चल रे बोला. अबे तिकडे का पाहिजे, इकडे चल ना.
अरे थांब ना, येतो ना.
का बाई इथं? अबे तुझी नियत समजली. जा बाई त्या बाईले. मुखाच्या सोबत चल.